सचिन मोतीराम गोपने, राहणार आंबेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे मी अर्ज केला असताना टेंभुर्णी पोलीस स्टेशनने मला हाकलून लावले, लोटलाट केली व माझे अर्ज घेतला नाही. मी दवाखान्यात ॲडमिट असताना माझ्या आईची त्यांनी अंगठा घेतला आणि 14 जणांवर केस दाखल केली 107 आणि मला मारणारे 11 जणं, एकूण 11 जणं असताना त्यांनी चौघावर गुन्हा दाखल केला, बाकीच्यावर गुन्हा दाखल केला नाही. मी नंतर विचारायला गेल्याच्या नंतर त्यांनी मला लोटलाट केली व हाकलून लावले व तुझ्याकडून काय होईल ते करून घे, मी यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही व तू दुबारा आल्यास तुला मी हर्सुलला टाकून देईन. खामगळ साहेब PSI Tembhurni यांनी व मांटे व देशमाने यांनी मला असं बोललं. त्याच्यानंतर मी आता उपोषणास बसलो आहे.
तुम्ही काल उपोषणाला बसले, परत रात्रीला तुम्हाला उपोषणातून पोलीसवाल्याने घेऊन गेले, ते कसं घडलं ते सांगा.
हो. जाफराबाद मी उपोषणाला बसलो असताना काल 24 रोजी तर जाफराबाद पोलीस स्टेशन यांनी मला इथून घेऊन गेले व तुझी कारवाई करू असं म्हटले व जंगलात नेऊन सोडले. ती कारवाई पूर्ण झालीच नाही, तरी मी दुसऱ्या दिवशी 25 तारखेला उपोषणाला येथे हजर झालो आहे. त्यांच्या हाताने मरणे का व यांच्या हाताने इथं मरणे काय, एकच, मला न्याय मिळावा व त्वरित खामगळ साहेब यांनी निलंबित करावी अशी माझी इच्छा आहे, नम्र विनंती.
त्या FIRचं काय तुमच्या विरोधात होता का त्यांच्या विरोधात केला ती माहिती द्या.
हां, त्यांच्या विरोधात मी 11 जणांवर गुन्हे दाखल केले असताना यांनी खामगळ यांनी हा अर्ज दिला असताना खामगळने मला वशी परत दिलीच नाही व तिथून हाकलून लावले.
बोला.
अर्ज दाखल केला असताना व खामगळ साहेबांनी मला तिथून हाकलून लावले, माझा अर्ज घेतलाच नाही व मला म्हणाले तू दुबारा जर आला तुला हर्सुलला टाकून देईन. यांनी पदाचा गैरवापर केला, यांना तुरंत निलंबित करावे व यांची दाखल करून मुख्य न्यायालयात जमा करावे. मला न्याय मिळाला नाही, वरिष्ठांनी याची नोंद घ्यावी ना, मला न्याय मिळावा. कारण की टेंभुर्णी पोलीस स्टेशन हे मला न्याय द्यायला नाही लागलं, ते वरिष्ठांनी त्यांच्यावर कारवाई करावं खामगळवर आणि मला न्याय मिळावा, मला न्याय द्यावं.
बरं, पोलिसांनी काय धमकी दिली तुम्हाला?
पोलिसांनी अशी धमकी दिली की तू दुबारा जर पोलीस स्टेशनला जर आला तर तुला हर्सुलला पाठवून देईन, मी जमानत होऊ देणार नाही.
बरं, पोलीस हे लोकांच्या संरक्षणासाठी असतात, मग पोलीसच जर अशी धमकी द्यायला लागल्यावर कसं व्हायचं?
ते गैरवापर करायला लागले पदाचा.
मग तुम्ही काय गृहमंत्र्याला किंवा पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय संदेश देणार याच्यावर?
तर आम्ही यांना निवेदन दिलेलं होतं जालना PSI यांना, SPला निवेदन दिलं होतं. तर तिथून म्हटले होते खामगाव साहेब आम्ही कारवाई करतो. यांनी त्या 11 जणांवर गुन्हे दाखल नाहीच केले, करतो करतो म्हणून नाहीच केले. मी विचारायला गेल्यावर मला हाकलून लावलं तिथून, तुला हरसूला टाकून देईन अशी भाषा केली, लोटलाट करून मांटे साहेबांनी. माझ्या आईला अडाणी असताना माझ्या आईची त्याने अंगुठे दिले, करा म्हणे इथं सही, तुमची कारवाई केली म्हणे, तुम्ही सही करा म्हणे इथं. ती कारवाई केलीच नाही. मी त्यांना विचारलं, त्यांना मला हाकलून लावले व लोटलाट दिली, धमकी केली मानके साहेबांनी. कोणीही कर्मचारी माझ्याकडे आला नाही. हे पोलीस जाफराबाद पोलीस स्टेशनवर टेंभुर्णी पोलीस स्टेशन हे मला धमकी देतात, इथं उपोषणाला बसू नको, तुला जर उपोषणाला बसायचं असेल तर SP ऑफिसला जाऊन बस, नाही तर तुला इथून उचलून घेऊन जाऊ आणि अटक करून टाकू, तू इथं बसायचं काही काम नाही, असे धमक्या देतात. इथं माझ्या जीवाला धोका आहे यांच्यापासून. जाफराबाद पोलीस स्टेशन व तहसील यांनी मला न्याय द्यावा. इथून मी हलणार नाही, मरणे इथं किंवा जगणे इथंच, तोपर्यंत मी इथून जाणार नाही. मला न्याय मिळावा, न्याय मिळाल्याशिवाय मी इथून उठू शकणार नाही.
काय नाव?
सचिन मोतीराम गोपने.